बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येनंतर पोलीस प्रशासनाला तगडा झटका बसला होता. या प्रकरणात मुख्य आरोपी Sudarshan Ghule, Sudhir Sangle आणि कृष्णा आंधळे हे फरार झाले होते. त्यांच्या विरोधात सीआयडी आणि बीड पोलिसांनी मोठ्या प्रमाणावरती शोध मोहीम राबवली आणि अखेर चार जानेवारी रोजी Sudarshan Ghule आणि Sudhir Sangle यांना पुण्यातून बालेवाडी परिसरातून ताब्यात घेण्यात आलं. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली. या प्रकरणानंतर तीन मुख्य आरोपी म्हणजेच Sudarshan Ghule, Sudhir Sangle आणि आंधळे यांनी राज्य सोडून पलायन केलं. हे आरोपी गुजरातमधील एका मंदिरात आश्रयाला होते. आरोपी Sudarshan Ghule यांनी रेल्वे स्थानकावरती एका व्यक्तीचा मोबाईल फोन वापरून युट्यूबवर संतोष देशमुख यांच्या हत्येची बातमी पाहिली. त्यानंतर त्यांना आपल्या कृत्याची आणि पोलिसांच्या तपासाची तीव्रता कळाली. त्यामुळे त्यांनी तातडीने महाराष्ट्र सोडून जाण्याचा निर्णय घेतला. देशमुखांच्या हत्येनंतर घुले, सांगळे आणि आंधळे हे थेट गुजरातला गेले. त्यांनी एका शिवमंदिरामध्ये आश्रय घेतला. तिथेच ते पंधरा दिवसांपासून राहत होते. पैसे आणि अन्नाची व्यवस्था मंदिरातूनच होत होती, त्यामुळे त्यांना फारसा काही फरक पडला नाही. घुले, आंधळे आणि सांगळे हे तिघेही एकत्र होते. मात्र घुले यांच्याकडचे पैसे संपल्यामुळे आंधळे तीन जानेवारीला पैसे घेण्यासाठी परत महाराष्ट्रात आला. पण ते परतण्याआधीच घुले आणि सांगळे पुण्याकडे रवाना झाले. त्यांनी पुण्यातील एका व्यक्तीकडे आर्थिक मदतीसाठी जाण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. देशमुख हत्याकांडाच्या तपासासाठी सीआयडीच्या दीडशे अधिकाऱ्यांची टीम तयार करण्यात आली होती. त्याचबरोबर बीड पोलिसांच्या पाच टीम्सनंही आरोपींच्या शोधासाठी वेगवान मोहीम राबवली. धारूर तालुक्यातील वायबसे दाम्पत्याच्या चौकशीतून पोलिसांना महत्त्वाचा सुगावा लागला आणि त्यानंतर चार जानेवारी रोजी पुण्यात पोलिसांनी जाळं पसरवून घुले आणि सांगळे यांना अटक केली. डॉक्टर संभाजी वायबसे आणि वकील सुरेखा वायबसे हे धारूर तालुक्यातील रहिवासी. मुख्य आरोपींशी त्यांचा संपर्क असल्याचं निष्पन्न झालं होतं. घटना घडल्यानंतर घुले याने वायबसे दाम्पत्याशी संपर्क साधला होता. पोलिसांनी त्यांना नांदेडहून चौकशीसाठी बीड येथे आणलं. या चौकशीतून पोलिसांना आरोपींच्या हालचालींचा सुगावा लागला. कृष्णा आंधळे हा आरोपी मात्र अजूनही पोलिसांच्या तावडीत सापडलेला नाहीये. त्यामुळे पोलिसांचा पोलीस त्याचा शोध घेत आहेत. त्यामुळे त्यालाही लवकर अटक करण्यात येईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केलाय. त्यामुळे त्या प्रकरणामध्ये तिसरा आरोपी देखील सापडणार का आणि या प्रकरणामध्ये कोणकोणते खुलासे होत आहेत हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.